सईसाठी तेच तर केलंय. एका अर्थी हरलेच आहे ना मी. पण म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते, गेले 2 दिवस सईशी जे काही वागत होतात तसं जर परत वागलात ना तर माझ्यापेक्षा वाईट कुणी नसेल हा?
जरा आजूबाजूला बघा, असंही तुमच्या इतकं वाईट कोणीच नाहीये.
असू दे, वाईट आहे ना राहू दे. सईसाठी वाईटपणा घ्यायला लागला ना तरी पत्करेन मी तो. पण तुम्ही जर परत सईशी असं वागलात ना, तिच्यावर ओरडलात तर
काय कराल तुम्ही? हा, काय कराल? बघावं तेव्हा धमक्या देत असता.
तीच धमकी खरी करून दाखवे. कसे आहात हो तुम्ही? सईसारख्या गोड मुलीला कसे ओरडू शकता? पप्पा आहात ना तिचे. जीव तुटतो तिचा तुमच्यासाठी. का असं करताय? नक्की कसला राग आलाय तुम्हाला? मला खरंच असं वाटलं होतं की तुमचं सईवर प्रेम आहे म्हणून तिला या घरात आणलं, पण तुम्ही तिला फक्त आणि फक्त सावनीला हरवायचं म्हणून आणलं होतं. झालं, सावनीला हरवून झालं, सईमधला इंटरेस्ट संपला. मला तर कधीतरी वाटतं ना की सई तुमची मुलगी कशी काय असू शकते?
समजेल ना, पायाखालची जमीन सरकेल. तिचा बाप, मी तिचा बाप.
काय करताय हे?
ए, घर माझं आहे, मुलगी माझी आहे.
घर तुमचं असेल, मुलगी तुमच्या एकट्याची नाही आता.
कोर्टानं तुझी पोरगी तुला परत दिली, पण तिचा बाप तिला अजून नाही मिळाला.
सई कोणाची मुलगी आहे हे मला जाणून घ्यावंच लागेल.